सौंदड येथे काँग्रेसचे जागो सरकार जागो अभिनव आंदोलन कार्यक्रम संपन्न. गोंदिया जिल्ह्यातील सडक अर्जुनी तालुक्यातील उड्डाणपूल व रस्त्याचे काम पूर्ण करण्याकरिता भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाकडून अभिनव आंदोलन रस्त्यावरील खड्ड्यांमध्ये बेशरम हे वृक्ष लागवड तसेच भांडरोनी मासेमारी करून वेगळ्या प्रकारचे आंदोलन करण्यात आले. तालुका काँग्रेस कमिटी परिवहन विभाग या माध्यमातून हे उपक्रम राबविण्यात आले आहे. भारतीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण यांच्या अधिकाऱ्यांना तात्काळ उड्डाणपूल व रस्त्याचे काम पूर्ण करण्याचे निवेदन देण्यात आले. 15 ऑगस्टपर्यंत उड्डाणपुलाचे काम पूर्ण सुरू करून महिन्याभरात उड्डाणपूल व रस्त्याचे काम तात्काळ पूर्ण करावे, न झाल्यास पुढे काँग्रेस पक्षाच्या वतीने रास्ता रोको आंदोलन करण्यात येईल असे निवेदनामध्ये मागणी करण्यात आली आहे. या आंदोलनात जिल्ह्यातील काँग्रेसचे पदाधिकारी तसेच खासदार प्रशांत पडोळे, आमदार अभिजित वंजारी, जिल्हाध्यक्ष दिलीप भाऊ बनसोड, जिल्हा अध्यक्ष निकेश मिश्रा, महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष परिवहन विभाग नीलम हलमारे, डॉक्टर अजय लांजेवार, शामकाम नेवारे, लताताई गहाणे, गायत्रीताई इर्ले, पुष्पाताई खोटवले, तालुका अध्यक्ष मधुसूदनजी दोनोडे, दामोदरजी नेवारे, तालुक्यातील व जिल्ह्यातील काँग्रेस पदाधिकारी.